Hello everyone, good morning and welcome back to my channel. मितालीच्या या छोट्याशा वर्ल्डमध्ये तुमचं खूप खूप मोठं स्वागत. तर मी आज निघाले होते ऑफिसला जायला. मला काकांनी सोडलं साठे बिस्किटच्या बस स्टॉपला. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे बसेस भेटतील, म्हणजे आळंदीला जायला, त्यानंतर न स्वारगेटला जायचं असेल तुम्हाला तर इथे थांबलात तुम्ही तर तुम्हाला एकोणतीस नंबरची जी बस आहे ती भेटेल, त्याने तुम्ही डायरेक्ट स्वारगेटला जाऊ शकता. मला पण तिकडेच जायचं होतं, मग फायनली मला बस भेटली आणि आज जा बसमध्ये बसायला जागा पण भेटली मला, जास्त गर्दी नव्हती. मी बसमध्ये पोहोचले, मग उतरले, ऑफिसला पोहोचले. नेहमीप्रमाणे स्वामींच्या पाया पडले आणि कामाला लागले. थोडा वेळ काम केलं, मग जेवण वगैरे झालं, चहा प्यायची वेळ झाली, चहा घेतला, पण थोडा वेळ परत काम केलं आणि स्वामींचं दर्शन घेऊन घरी जायला निघाले. म्हणजेच गणपती बाप्पाचं पण दर्शन घेतलं. ऑफिसमध्ये बाहेर गणपती बाप्पा आहेत ठेवलेले छोटेसे, त्यांचं पण दर्शन घेतलं आणि मी आणि ज्योत्स्ना मॅडम सोबत आम्ही दोघीजणी निघालो. आणि बस स्टॉपला येऊन थांबले. आज काही खूप वेळ बसच भेटली नाही, एक तास झाला तरी बस भेटली नाही. मी खूप कंटाळून गेले होते. शेवटी बस भेटली मग मला नंतर, आणि मग चालत चालत उतरून घरी घरी यायला निघाले. तेवढ्यात मावशीचा फोन आला होता, रस्त्याने ड्रॅगन फ्रूट्स भेटतात का बघ म्हणली, पण मी ड्रॅगन फ्रूट सगळीकडे शोधलं, ड्रॅगन फ्रूट काही भेटलंच नाही. मला पण ड्रॅगन फ्रूट खूप आवडतं, ते रेड कलरचं जे असतं ना ते इतकं सुंदर लागतं ना, बापरे, पण भेटलंच नाही. मग म्हणलं की काय घ्यावं काय घ्यावं, सगळ्यांनाच काहीतरी खावं वाटत होतं. मग विचार करत करत चालत चालत शेवटी मी गेले मोहन स्वीट्स म्हणून एक तिथे दुकान आहे, म्हणजे बेकरी आहे मावशीच्या तिथे. मग तिथे गेले आणि तिथे जाऊन समोसे घेतले सगळ्यांना, मस्त गरमागरम समोसे घेतले आणि घरी निघाले. आज चालत चालत जायचा पण कंटाळा आला होता, एवढ्या वेळ उभा राहून पाय दुखत होते खूप. बस स्टॉपला एक तास, त्यानंतर न बसमध्ये पण उभं राहिले होते एक तास, म्हणून पाय दुखत होते. फायनली घरी पोहोचले.
मस्त अशी हवा सुटली होती गॅलरीमध्ये, असं थंड एकदम छान वाटत होतं गॅलरीत. घरी आले तर समोर कोणीच नव्हतं, हॉलमध्ये तर एकही जण नव्हतं. तेवढ्यात मावशी इकडे बेडरूममध्ये होती. आले, कपडे चेंज केले, फ्रेश झाले आणि आज होती माझी फेवरेट भाजी शेवग्याची शेंगाची, ती पण आजीने केली होती. इतक्या दिवसांनी ती भाजी खाल्ली ना, खूप मस्त झाली होती. त्यानंतर ना सगळं आवरलं, किचन वगैरे क्लीन केलं, दूध तापवलं आणि तेवढं त्यानंतर मग आजीने हे चालू केलं काहीतरी, बजरंगी लेप होता ना तो शिजवत होती, गरम करत होती. मावशीच्या पायाला लागलं होतं म्हणून. जर तुमच्या पायाला मुका मार किंवा काही लागलं असेल तर तुम्ही ते लावू शकता बजरंगी लेप. असं पूड वगैरे घ्यायची त्याची, जी मेडिकलमध्ये भेटेल तुम्हाला ती पूड घ्यायची आणि छान त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून गॅसवर असं शिजवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आधी आणि त्यानंतर ना शिजवून घ्यायचं. असं चांगलं गरम होऊ द्यायचं त्याला एकदम भरपूर, असं थोडंसं पातळ कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी ठेवायची त्याची. आणि मग गरम गरम ते जिथे मुका मार लागला आहे तिथे तुम्ही लावू शकता. असं एक दोन दिवस केल्यानंतर ते लगेच बरं होऊन जाईल, जिथे लागलं आहे किंवा काय झालं असेल ते. फक्त जखमेवर नाही लावायचं, मुका मार लागला असेल तरच हे वापरू शकता तुम्ही. आजीने ते मावशीच्या पायाला लावून दिलं, तोपर्यंत मी टेरेसवर आले आणि शतपावली केली. आणि एक मेन गोष्ट, डेली शतपावली करायची म्हणजे करायची. जेवण झाल्याच्यानंतर जर तुम्ही शतपावली कराल तर अन्न व्यवस्थित पचन होतं आणि चांगलं पण राहतं बॉडीसाठी. त्यामुळे मग मी तर डेली शतपावली करते. शतपावली केली आणि खाली जाऊन झोपायला गेले. आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.